आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
काय होय तुरीचं औषध लयच महाग झाले बाबा.
आणलं का औषध?
आणलं बाबा.
मग मार बाबा, लय झाल्या आता आळाया पड्या तार कवा मारितो औषध मार.
अश्विनी कुठे गेली?
असन घरात का
राणी काय करते?
हाय ते बी तेवढा औषध मार बाबा, लय झाल्या आता आळाया त्या तुरीवर.
आ तुला काय बसल्या बसल्या मारितो ना, आता आणलंय औषध आत्ताशी, आता मारितो येता गोठाळा काय बघावं लागेल मला, हे चलत नव्हतं.
बरं झालं बाबा, नक्की चिगणाला बारा इग्न.
हा तुला बसून काय नेट
हा मला काय नाही, म्हाताऱ्या माणसाला काय नेट आहे, तुम्हाला सांगितलं मग त्रास झाला.
त्या अश्विनीला बोलव, तिला कुठे आहे तिला म्हणा, त्याला पा पंप उचलून पाणी भरून द्यायला ये तिथं म्हणावं, नाही तर पाणी तिथं आणू, मी जातो पुढं.
येईन की. बरं बरं बरं. अश्विनी जमाया त्याला पंप तेवढा उचलून दे औषध भरून.
हा लवकर दे लावून जरा, आणि त्या राणीला बी सांग लवकर काम उरकायचं.
बरं बरं येईन येईन ना सांगते.
बस ती कवर काय करीत होती आता, काय काय करते ती?
आता काय एकदा घरात घुसल्या चुली मुरं बसल्या, मी जाऊ का त्यांच्या माग, त्या गिळीत्यात का बसत्यात बघाया.
त्यांना दहा तेव्हा नंतर लगेच बाहेर काढायचे आता.
सांगते बरं, सांगते बाबा.
सांगते सांग तिला बाटक्यास लवकर.
बरं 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 येईन ती लगेच. काय बाई लईच काम कठीण आहे. अश्विनी अश्विनी काय बाय दोघीची दोघी घरात घुसल्या.
काय हो?
अगं आता ते औषध मारायचे ना त्या तुरीवर, जा की त्याला उचलू लागाया, पाणी नेऊ लागाया.
हळू आ आता फवारू मला उपवास बाई आज, मला एक चक्कर.
आणि मग नुसतं पाणी न्यायला चक्कर येईन का तुला बी? अगं काय ती बी घरात तू घरात काय करती, लवकर या मला रानात.
मला मला निरंकार उपवास आहे बाई, मला नाही जमत.
अगं जरी लय निरंकार असलं एवढं काय केलंय तो निरंकार उपास? महादेवर टाकलं काय संकेत सोमवार निरंकार तेच आहे उपास, दुसरा कोणचा आहे?
नाही आज चतुर्थी.
मग गणपती टाकलाय बाज्या.
हा
बरं झालं बरं, टाकी नका असं नका, जा जा दोघी बी जा बाया जा. ती बी घराच्या बाहेर याय ना कवर, ती बी घरात घुसली आणि तू बी बस तशीच. जा त्याला पाणी नेऊ लागा, दोघी जणी पाणी नेऊन द्या.
बाई आता
तिला का नाही हक्का मारली, घेऊन जा दोघी बी जा.
तुम्हीच सांगा, मी सांगाय मोकळं.
अगो बाया, जावा जावा निचारात काम धंदा करायचं म्हणलं की मी नाही सांगत आणि तुम्हीच सांगा. आणि तशा मार मारत्यानी इरबळ जावा जावा बाता मारत्यानी इरबळ घराच्या बाहेर नाही निघायचं. असं करा बाई तसं करा म्हणून. आता तिला घेऊन जा म्हणलं की म्हणून तुम्हीच सांगा बाया. काय बाया राणी काय करते ग बाई घरात कपाट वाजतोय धडा धडा.
काय झालंय काय वा
काय झालंय? रानात औषध मारायसाठी बोलवलंय, पाणी नेऊन नेऊन द्या दोघी जणी.
कोण मी?
हा
मी का देऊ?
अगो बाया, अगो औषध मारायची झाडा तुरीवर.
हा मग मारायचं, मग माझा काय संबंध? तुरी औषध मारायचं तर.
अगं पाणी नेऊन देवा टिपाडातून, लांब आहे जरा तिथून तो कवा टिपाडातून औषध न्यायचा का पाणी न्यायचा, भरून उचलून दे त्याला तिथं नेऊन जा, अंड्याने न्या पाणी.
हा ते पडा तुमच्या. आणि ताई कुठे गेल्या?
अगं दोघी बी जा.
दोघी बी जा म्हणजे काय? दोघी दोघींचं काम आहे काय? ती एकटीला होत नाही काय त्यांना?
बाया कसं कसं तुम्हाला सांगाय गेले की टांगाय नेता तुम्ही का म्हणून तसे एवढा जीव घेता बरं?
मी नाही जीव फिव घेत.
जा मग नको तोंड उठ.
तुमचं काय बरं, त्यांना रानात लावलं की मला रानात जा, त्यांनी एक केलं की मला हे कर, म्हणजे तुम्ही असं मी जिथं तिथं लागतेच का?
मग
का मी माझा हातभार लागल्याशिवाय काय होत नाही काय काम?
मग आता नाही ना होत. मग तुम्ही हाय तर कशाला, कामासाठीच केलेले आहेत ना.
हा कामासाठीच केलं बघा.
हा मग मग कामच करावं तुम्ही, करून ठेवावं लागत असं.
मग नोक ती मोलकर आणायचे ना, आम्हाला कशाला आणायचं सुना करून? मोलकरच आणायचे, दोन चार घरी ठेवायचे.
ते कितीक दिवस राहते ना जाते हा म्हणून मॉल करा आणायचे. आणि तुम्हाला काय राहीन दत्तुरा सारा मॉल करायला जाईन, मॉल करा आणलं चार की चार नाही दहा आणीन तुमच्या नावा उद्या.
हा हा ना, आम्ही दोघी बाहेर निघून जातो, तुम्ही मोलकर आणून ठेवायचं.
तुम्ही का अगं मारायला गेल्यावर तिथं काय खातान का बंपुरा?
काय खाता?
हा
आमचे आई बापा आहेत आम्हाला सांभाळायला समर्थ.
हा खात्यान किती दिवस घालते ना आई बापू?
हा
आई बापाच्या बी राहिले आता हातापादरा ती टेकल्यात खाली.
हा तर तुम्हाला
त्यांना नाही चुना बाळा काय नाही, तुम्ही वाट बघूनच त्या कवा येत्यान घालू आम्ही त्यांना वाईट म्हणून.
हा
काय दोडा खुशालच पुरी नको म्हणतील, मॉल करायला द्या, मॉल करायला देऊ. मग खा परत काय खायची तेवढं, जेवढं कष्ट करायचं तेवढं त्यांचीच व्हायची भरती मॉल करायची आजकाल. मग काय उरायची?
लावायचं एखादा मोलकर. आणि मोलकर लावल्याने काय होईल काय लगेच?
हा जटन जमून नाही ना होत काही, जटन जमून केलं तर ते आपलं चार
तुमच्या लेकाला तर एक काम कराय नको, एक करा एक काम करायला आणि चार पाय धरायला असलं हाय. सगळ्यांनी आलंच पाहिजे.
मग तो केलं तर काय बिघडन काय?
हा तर माझ्या वाचूनच सगळं राहते ना.
मर बाय तिकडं.
गेलेत ना नवरा बायको दोघ जण, करू दे त्यांचं ते करते त्यांचं.
हा नको बाया, जाऊली तिली तू बी होईन चटकोनी. ते एकटा तरी कवर मारीन, कवा न्यायची हांडा.
तुमच्या पोराची एक गुण चांगला नाही ना, मी गेले बी असते तिथे जाऊन माझ्या संग भांडत बसते.
हा.
ते फवारा एकीकड आणि आमचं दोघांचं एकीकडच.
आपलं गप व्हावा, मुंगी होऊन साखर खावा, नाही तोंडी लागावा, नाही भांडावा.
मग त्यांनी हाती येऊन लाकडं फोडायचे का? आम्ही मुंगी होऊन साखर खायचं.
मग तो गप राहिले ते तरी कशाला ला- लाकडं फोडून हाते होऊन.
हा तुमचं पोरग गप राहतं का? सारखं वाट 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 चालूच.
अगं मग काम केल्या बळ नाही कुणी वाटवाट करीत, काम नाही झाल्यावर करत बाया. काय बाया तुझं डोकं हे रे द्यावा कर नाही. नको बाया डोकं दुखे काम करू, जा जा जा.
बरं जाते बाई जाते. तुमची कटकट आणि त्यांची कटकट, कोणत्या कोणाची ऐकू मी तरी.
हा हांडा बादली नी मोकळीच नको जाऊ, चालले हात पाय आपटीत.
पोरीने नाही साबणा तयार ठेवल्या सगळ्या मारायला लागल्या म्हणे. नाही मान लय अवघडली भाऊ, काय करावं काय नाही असं लय. आली का अश्विनी? लय मान दुखती बाबा, कवा येते काय ना अश्विनी बी. संपला एक फवारा संपला तरी तपास नाही यांचा अजून. अरे येते का कशी अश्विनी? मरू दे तिकडे. अरे येतेच का काय?
फार जुलत आली, तिला मारायला लागली जणू काय. अजून पाच सहा पंप मारायचे.
एकच बादली आणू का हो?
तुला एका बादलीने काय होणार आहे? दोन बादल्या लागत जरा.
हम्म. हा, धरा. अगं बाई, अगं बाई. हा. अयो, आई गं.
आणि औषध कुठे? त्याला औषध आणायचं ना ठेवलेलं.
अयो. हं.
औषध नाही आणायचं, काय नाही काय नाही निघायचं बोंबलत आयन ओयन काय झालंय काय नाही, नांगर वाढलाय काय जणू काय. ते राणीला बी हाका मार, ती एक एक बादली आणि राणीला हाका मार, नाही तिच्या अंगावर देऊ एखादा पंप उचलून.
कुठे ठेवली बाटली औषधाची?
अरे तिथं पलीकड बघ, चल लवकर आता. फार जुलत चालली भाऊ, मारायला लागले म्हणे, माराय फोडून दे इकडं जरा. हम्म धर.
अयो, धरा ना होत ना. हं. कसं धरायचं?
सोड.
वसंती नको झालोय बाई लय. मला लय भूक लागल्यासारखी झाली, कस तरीच होते. अयो, परत ओरडतीन बाई, जातेच मी बादली घेऊन. भूक लागली ओ.
अश्विनी हो, अश्विनी का म्हणे ना वरी हिला काय झालं? चक्कर येऊन. अरे बाई, काय झालं तुला? अश्विनी काय आलं? उठ, काय आलं? हा?
बिंगल्यासारखं होतं लय.
काय झालं बिंगायला आता तुला?
काय माहिती उपवास नाही होते काय.
कोणता उपास धरला तू आता?
आज चतुर्थी ना, मग चतुर्थी धरली.
अरे कशाला उपास पेपास धरीत बसली ती? निरंकारण आमकन फालन काहीतरी खायचं ना. हा
नाही आता नव्हतं खाल्लं, मला निरंतर धरायचं होतं.
बसा चक्रा येऊन आणि मारा मग. तुला समजतच का नाही थोडंफार काय खायचं काय? राणीला करून सांगायचं ना खिचडी कर काय कर, निरंकार धरलाय. राणीला पुढे घालून आणायचं पाणी होतो याला याला त्याला बोंबलत आली.
तर काय करायचं चक्कर आल्यावर?
चल आता चक्कर आल्यावर.
हा उपवास धरायचे का नाही मग? हा तुम्हाला तर नाही धरायचे, घरात कोणी सुद्धा उपवास धरीत नाही.
हा चल चल
सगळ्यांना नुसतं नुसतं खायला लागत सगळ्यांना बचकभर.
चल तिकडे जाऊन बसू. हा चल ना आता घरी.
त्या आत्याने एखादच धरले तेवढ्या, बाकी कोणी सुद्धा उपवास करीत नाही.
बर काय तुला मारायचं फाशी आली होती उपास नको जाळ करू तू आता. चल चल येते तर मर तिकडे ये नंतर मग.
नको मग येते थोड्या वेळाने मला फवारा मारून घ्या,
फवारा मारलाय मी आता बघन उद्या तुला.
बादली घेऊन जा नाही. ओ काय
ताई
हम्म
का बसलात खाली?
काय नाही, मला जरा असं बिंगल्यासारखं झालं म्हणून बसली.
कस काय?
आता उपवासाने झालं असं ना, दुसरं काय नाही व्हायचं.
बर चला उठा.
ही बादली घे बरं.
चला मी घेते, चला घरी.
अयो
आय वाय आई एक काम करायला आले आणि चार पाय धरायला.
अयो
एवढं कस काय काय झालंय?
उपवासाने झालं.
काय कस काय पडल्या काय माहिती. थांबा मी बादली ठेवते तिकडे आत्याकडे बसा गडीभर जाऊ. काय म्हणतात काय ना आत्या बी. काय हो आत्या?
आले बाई माघारी.
हा आलोच बघ.
झालं का औषध मारायला? हिने काय लय तोंड वाकडी केलंय?
काय माहिती
होय काय
आता निरंकार उपास धरायचे म्हणल्यावर काय होईल? तोंड वाकडं नाही व्हायचं तर तिकडं होईल का?
होय हा हा.
हा
काय झालं नेमकं? कसं का डोकं धरी ती? औ
काय नाही, बिंगल्यासारखं होते जरा.
हा अगो बाया, कवापासून?
हम्म
आय पापे
मग अशी धरून होते. मी तुम्हाला म्हणत मला उपवास आहे, मी जात नाही, ते बादली ऊन लागत आहे.
अगो बाया, मग पाण्याने होतो होय गो म्हणत तुम्हाला म्हणतो ते जाऊन जात नाही मी म्हणत.
मग एवढं लांब पाणी न्यायची बादली वाहून काय इथं काही पोटात नाही माया काही.
मग तुला कोण खाऊ नको म्हणलं होतं काय काय?
मी सांगते मला उपवास धरलाय मी तर.
अगं फळफळाव खायचा उपास धरला होता.
आणि कुणी आणायचं फळफळाव? कोणी आणून ठेवले फळफळाव मला?
लिंबू खायचं ना घरात, तेवढंच फळ आहे.
अगं घरात होत आता हे मी आता आणली होती, तुला खायला नाही असं कुठं झालंय का? पण तुम्हाला बघायचं नाही, जायचं नाही, आणायचं नाही रानात. केवढ्याला मोसंबी येत, संत्रे येत, काय फाशी आली ती खायला? एवढं फळ खाल्लं असतं तरी अगं तुला काय नसतं झालं. हा
मला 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 आणली होती तुम्ही मोसंबी एवढी मोठी.
हा
लय लय जीव आहे तुमचं दिस.
घरी गेल्या चिर आणि मग का चल आता इथं नको चुलीत बसू वाटायला, चल घरी.
नको मला नाही खायचं काय, मला निरंकार धरायचं.
अगं फळ खा की मग, फळ फळाव जायत लोक खात्यात.
बया बया. मग पाणी बी नाही प्यायचं निरंकार धरलाय तर. काय बोलत यात.
एवढं का म्हणून घाटी तटीच?
हा त्या देवा संकट टाकायचं नुसतं मग करा.
मला धरायचं निरंकार, मला सांगितलं एक जणांनी धरायला. काय तुमचं म्हणणं आहे?
अगं पण काम कोणी करायचे, हाताखाली कोणी त्याच्या द्यायचं यायचं, माझं लांबच राहिलं मी
त्या
मग हिला काय सांगा ना
केली.
त्या मा मग ज्यांनी सांगितलंय ना त्यांनी यावं ना करू लागायला.
एखाद्या दिवशी हिला.
कोण सांगितलं तुला निरंकार धराय?
सांगितलं एक जणांनी.
त्यालाच म्हणायचं आमच्या घरची कामं लई राहते तर ती करू लागाय ये, मी निरंकार उपास धरते.
काय बाया लयच अवघड करीता बाया तुम्ही, काम सांगन का नाही सांगन.
पण हिला सांगा ना आजच्या दिवस पाणी न्यायला का एखाद्या दिवशी ही काय बारीक होईन का पाणी दिले का मीच देऊ असं काही.
हा आता कुठं पाणी नेऊन तिथं ओतू का का माझ्या माड्या ओतून घेऊ? ते गेले घरात निघून आणि काय आता काय बोलावा.
अगं मग आता कवर बसन ते तुमची वाट बघून बघून आला असं निघून मग.
हा
हा ही पडली तिकडं,
यांनी पाणी नेऊन दिलत की
आता ही पडली मध्ये तू सांगती चक्कर येऊन, आणि मग कस काय करीन ते तरी.
तुमच्या पोराला लय कामाचा उल्हास.
अगो बाया तुला आहे का माहिती उलास आहे का नाही?
हा
त्याच्या जेव्हा खाता पिता म्हणून तरी बरं आहे, ते करीतो म्हणून तुम्ही खातात, नाही काय खाता काय
हा तर अख्खी शेती तेच करतेत, घरची काम तेच करतेत, आम्ही त्यांच्या जेव्हा आयत खातो. किती भारी.
त्यांनी नाही आणल्यावर काय खाता तुम्ही? त्यांनी नाही रानात केल्यावर
बाया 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 तुमचं पोरग लय कष्टाळू आहे बाया. तुमच्यासारख्या पोरासारखा पोरग ना अख्ख्या दुनियात नाहीच.
नाहीच.
मी तीच म्हणते नाहीच.
इतकं. हा इतकं माझा हायच लोक चांगला,
हा
त्याच्याशिवाय सतनगत आहे का माहिती?
मी झोपू का गडीभर जाऊन?
हा
मग काय करू, मग काय करू आता?
झोपते
उड्या मारा ह्यांच्या पुढं.
अगं पोटाला खावा, चहा पाणी कर प्यावा
नको आता जाऊ दे, किती दिवस आहे तरी अर्धा तर गेला.
आणि झोपून राहीन का?
राहीन मग काय आता.
कसली सासूबाई बाई खडूस. एखादं म्हणलं असतं जा बाया
जा बाया झोप जा, ए दोघी बी झोपा जा,
दोघी बी झप्या, तसलं आडवं बोलायचं नाही बाया.
वकऱ्या नको मारू, झोपून दुखणं राहतं का? दवाखान्यात जावा, खावा पोटा पाण्याला, ओली तिली चक्कर आली तरी.
दवाखान्यात जरा काय झाले मला, काय झाले दवाखान्यात?
आता म्हणते बी चक्कर आली मला, उंडी ती.
मी सांगते ना, मी उपास धरलाय मला, मी निरंकार त्याच्यामुळे होते मला तसं बिंगत आहे
आता
मग जा बाया झोप,
ती सवय नाही मला.
उन्हाने तानाने होत नाही का माणसाला?
ए जा, नको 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 झोप जा जा हाल, ती बी तू बी जा, दोघी जा. चट होईन तसं होईन, मरण तिकडं त्याला होईन तेवढं मार बाबा म्हणे, नाही तर राहून द्या.
नाही तर आजच्या दिवस देतो मी पाणी नेऊन त्यांना,
काय लय नावाल
कळशीने द्यायची मग काय आता.
नाही, खरंय खरं.
थोडंफार कमी तरी होते.
हा बरी तेवढी सासू बरी जळती, घातलेलं ना बसून तो आईत.
मग तोवर लय म्हातारी डोळा गावक्याला गोळा म्हणूनच म्हणलं म्हातारी लय ग डोळा तुमचा.
म्हातारे खाऊ खाऊ नुसती पोस.
म्हातारीला दळण करायला सांगा, पाणी द्यायला सांगा, कळशीनी औषध मारायला सांगा तिच्या लेकाला. त्या मम्मा दिवी हाय तर आयत्या बसून खायला म्हणणं मला भांडी ती मला निरण का रोपास कशाला काय ना दादागिरी. कन ते कुत कन ते कुत्तीन पायलीचा न उठती खाऊन पिऊन फोकली वैताग देते.
हळू जावा.
हा खायला बसतो तर ह्या वडा तरी दोघीची दोघी काय गिळीत्यात, माग सुद्धा सरत नाही तर काय बघत ते माझ्याकडं पिंगळ्या डोळ्याने.
यांना किंमतच नाही.
नको तसलं पिंगळं डोळं करू जातो बी जप. ती ना अगं तिचं दिवाणवर झोपली ना तू चौपाळ्या झोप आणि बस झोका खेळत.
वाडा तळ्यावर खाते. आम्ही तर आम्ही तर आम्ही तर दोन दोन चपात्या खातो, ह्या तर चार चार चपात्या आणि पोळ्या केल्या तर चार चार पोळ्या.
हा हा तुझ्या बापाच्याच घरून आणून देती दहा पोळ्यान खाती.
बया मला तर एक पोळीच्या वर सरत नाही, चार चार पोळ्या कशा गिळत्यात काय माहिती, एवढं गोड ठीक आहे बाया.
हा नाही ना. हा थोबाड बांधून खात्यात. पुन्हा करीत म्हणून वाटतं आयतं खावा. हा त्या तोंडा वाटा काढत्या जा भावा आणि शेजारी आणि सासूच्या बाबाडा वाटा काढत्या, दहा पोळ्या खाती चार पोळ्या खाती. अगं उठून जाईना दुपारात तेवढं तुमच्या पोळ्या.
जसं होईन तसं. हा.